नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. थेट तेलुगू भाषिकाला न्याय मिळालेला आहे. मला सांगा दादा, सोलापूर शहरासाठी आपलं विजन काय असणार आहे?
सोलापूर शहरासाठी या ठिकाणी पाण्याचा विषय असेल, रस्त्याचे विषय असेल, ई टॉयलेटचा विषय असेल व आपले रस्ते जे स्वच्छता आहे, सोलापूर स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, या ठिकाणी आमचं ते प्रयत्न असणार आहे.
दादा, विजन काय असणार आहे?
विजन म्हणजे या ठिकाणी निश्चित सोलापूरवासियांनी आम्हाला या ठिकाणी भरभरून असं भारतीय जनता पार्टीला भरभरून यश दिलेलं आहे. 87 नगरसेवक न भूतो न भविष्य या ठिकाणी निवडून आलेले आहेत. निश्चित त्यांचा विश्वास या ठिकाणी आम्ही सोलापूरकरांचा विश्वास आम्ही या ठिकाणी सार्थ ठरवत या ठिकाणी पाण्याचा विषय असेल, उड्डाणपुलाचा विषय असेल, तसेच ई टॉयलेटचे विषय असेल, रस्त्याचे विषय असेल, हद्दवाढ भागातील आज तुम्हाला माहिती आहे, हद्दवाढ भागामध्ये आज 5 दिवसाआड 4 दिवसाआड पाणी येतं. या ठिकाणी रोज पाणी पुरवठा कसं होईल, या ठिकाणी आमचे आदरणीय फडणवीस साहेब या ठिकाणी 950 कोटी या ठिकाणी आपल्या सोलापूर शहरांना मंजूर केलेले आहे. ते सोलापूरकरांना त्या त्या माध्यमातून रोज पाणी पुरवठा कसा होईल या ठिकाणी आमचा फोकस राहणार आहे. आणि सर्वप्रथम आमचे मुख्यमंत्री आदरणीय जी देवेंद्रजी, आपलं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आमचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे भाऊ साहेब, तसेच आमचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब, आमदार देवेंद्रदादा कोठे साहेब, आमदार विजयकुमारजी देशमुख साहेब, आमचे आमदार सुभाष बापू देशमुख साहेब, तसेच आमचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर जी आणि नरेंद्र काळे, भारतीय जनता पार्टी सर्व टीम, सर्व ज्येष्ठ वरिष्ठ यांचा मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आज या ठिकाणी मला हातदवाड भागातल्या नगरसेवकाला या ठिकाणी संधी दिल्याबद्दल त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो.
दादा, आम्ही तुमच्या इलेक्शनमध्ये असेल, आम्ही सगळं फिरलो की हद्दवाढ भागाचा अजून रस्त्याचे कामं, पाण्याचे कामं भरपूर आहेत. त्यासाठी काय विजन असणार आहे तुमचं?
तेच सांगितलं ना आता.
नाही, एका एका प्रभागाचं तुम्ही घेणार का कसं, सगळं सरसगट घेणार?
सरसकट पहिला सोलापूर शहराच्या पाणी पुरवठाचा विषय आहे. सोलापूर शहराला या ठिकाणी 3 दिवसाआड काही ठिकाणी, काही ठिकाणी 4 दिवसाआड, 5 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. निश्चित आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ, सर्व नगरसेवक, सर्वांना मिळून मिसळून या ठिकाणी आम्ही सोलापूरकरांना एक विजन, सोलापूरकरांसाठी आम्ही ठिकाणी एक विजन तयार करून या ठिकाणी आपल्या सोलापूरकरांना रोज पाणी पुरवठा कसं होईल या ठिकाणी आमचे आमदार देवेंद्रदादा कोठे साहेब या ठिकाणी आपण मुख्यमंत्री साहेब आले होते तेव्हाच या ठिकाणी घोषणा केली की सोलापूर शहराला रोज पाणी पुरवठा कसा होईल, त्या ठिकाणी त्यांचा दृष्टिकोन असणार आहे. निश्चित या ठिकाणी सोलापूरकरांना रोज पाणी पुरवठा होईल या होईल कसं या ठिकाणी आम्ही त्या ह्याच्यावर आम्ही काम करणार आहे.
दादा, आपल्याला टाक्या बांधण्यासाठी आणि आता जी अंडरग्राऊंड लाईन आहे ते अजून अद्याप ते त्याला मंजुरी मिळाली आहे, काम अद्याप चालू झालं नाही.
काम चालू झालं नाही अजून.
या ठिकाणी पूर्वीचे जे आपले 16 टाक्या या ठिकाणी आपले पूर्वीच या ठिकाणी उभारलेले आहेत. आता जे 950 कोटी या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत, ते जे आपलं इनपुट जे आपण पाण्याचं जे आपण घेतो, फ्लो जे घेतो, त्याला आपल्याला लोकांना जो आपण पाणी आपण घेतो पण लोकांना पुरवठा आपल्याकडनं व्यवस्थित होत नाही, त्याच्यावर आमचा फोकस राहणार आहे. आणि निश्चित जे काय अजून आपल्याला अजून नवीन टाक्या जे लागणार आहेत, आता त्या 950 कोटीमध्ये या ठिकाणी ते विजन त्या ठिकाणी आहे, त्या त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार, काम करायचा प्रयत्न करणार आहे.
दादा, रोजगार हे आपल्या महापालिकेत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे कर्मचारी आहेत त्यांना आतापर्यंत जे पगारी दिले जातात आणि त्यांना शासनाने जे पगारी आखलेले आहेत त्याच्यापेक्षाही कमी कॉन्ट्रॅक्टदाराकडनं पगार दिले जातात आणि ते वरड जास्त असणार आहे. त्याच्यावर
त्यांचं निश्चित या ठिकाणी त्यांचं जर शिष्टमंडळ येऊन आम्हाला म्हणजे भेटलं किंवा आम्ही त्यांच्याकडे जाऊ, त्यांना काय कुठं अडचणी आहे ते आम्ही या ठिकाणी पाहून आम्ही वर जे वरिष्ठ लेवलला मुख्यमंत्री साहेबांकडे या ठिकाणी पाठपुरावा करून त्यांचा मार्ग मोकळा करून देण्यासाठी प्रयत्न करू.
दादा, प्रत्येक मसनवाटी आपण बघितला की सगळे दुरवस्थेमध्ये आहेत, त्यासाठी तुमचा काय प्रयत्न असणार?
सोलापूर महानगरपालिकेच्या बजेटमध्ये या ठिकाणी सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही या ठिकाणी स्मशानभूमी असतील या ठिकाणी बजेटची प्रोव्हिजन आम्ही करण्यासाठी या ठिकाणी करणार आहोत.
दादा, मला सांगा की आता आपण हदवाड भागाला चाललो आणि त्या हदवाड भागाला जे वार्षिक आपलं बजेट दिलं, वार्षिक बजेटमध्ये ठरलं जातं भांडवली निधी आणि नगरसेवकांना निधी दिला जात आहे. आपल्या सगळ्याच्या वतीनं, सोलापूरकराच्या वतीनं मी विनंती करतो यांना, हदवाड भागाला निधी जास्त मिळाला पाहिजे, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे?
मी स्वतः गेले 20 वर्षापासून हद्दवाढ भागाचा मी या ठिकाणी प्रतिनिधी करतो. मला 100% मला माहिती आहे हद्दवाढ भागामध्ये अनेक अडचणी या ठिकाणी आहेत आणि लोकांचे भरपूर विश्वास या ठिकाणी नगरसेवकावर या ठिकाणी असतो की नगरसेवक निवडून गेल्यानंतर आपल्या हद्दवाढ भागासाठी काय ना काय निश्चित करेल. आज तुम्हाला माहिती आहे शहराला 3 दिवसाआड आणि हद्दवाडाला या ठिकाणी 5 दिवसाआड पाणी पुरवठा या ठिकाणी आहे. निश्चित आम्ही हद्दवाढ भागाचे असतील, शहराचे असतील, जे काय आमचे नगरसेवक आहेत त्यांना आम्ही सरसन्मान देऊन थोडंसं हद्दवाढ भागाला आम्ही त्यांच्या अडीअडचणी जाणून त्या ठिकाणी निधी देण्यासाठी आम्ही वरिष्ठांकडे या ठिकाणी प्रयत्न करू.
दादा, परिवहन आपल्या सोलापूर सिटीमध्ये <clears throat> city bus कमी आहेत आणि रिक्षा चालकांना 60,000 परमिट दिले गेलेले आहेत. दोन इकडं नाणे आहेत, रुपयाच्या बंदीचे दोन नाणे आहेत की आपण जर सिटी बस चालू केलो तर रिक्षावाल्याला हे होणार आहे आणि आपल्या सोलापूरकराला एकतर काम धाम नाही आहे. कसं तुमचं नियोजन असणार आहे त्या?
प्रशासन या ठिकाणी एक आराखडा तयार केलेला आहे. त्या आराखड्यावर आम्ही या ठिकाणी अभ्यास करून त्याच्यावर जे योग्य आपल्याला करता येईल सोलापूरकरांसाठी त्या ठिकाणी आम्ही तो करणार आहे.
<laughs> दादा हे सगळ्यात प्रयत्न केले, त्यांना यश सुद्धा मिळालेलं आहे आणि तेलुगू भाषिकला मिळालं सगळ्यात महत्वाचं. आपल्या सोलापूर शहरामध्ये तेलुगू भाषिक आणि लिंगायत समाज हे जास्त आहे, त्यामुळं पहिल्यांदा दादाला मिळालंय. दादा, मला सांगा, देवेंद्र कोठे आणि विनायक दादा आणि महेश अण्णा काय असणार आहे? म्हणजे महेश अण्णा गेल्यावरच सगळं काय पलटी झालं, कसं वाटतंय तुम्हाला?
आज या ठिकाणी आमदार देवेंद्रदादा कोठे हे अतिशय चांगल्या पद्धतीने सोलापूरकरांसाठी काम करत आहेत. आज आपल्याला माहिती आहे त्यांचं काम या ठिकाणी पाण्याचा विषय असेल, विमानतळाचा विषय असेल, उड्डाणपुलाचा विषय असेल, ते अतिशय ठामपणे या ठिकाणी विधिमंडळात त्यांनी आपलं कर्तृत्व दाखवून दिलेलं आहे. आणि निश्चित महेश अण्णांच्या मार्गदर्शनाखाली तात्यासाहेब कोठे यांच्या तालमीत ते तयार झालेले आहेत. आणि आमचे जे वरिष्ठ आपले देवाभाऊ, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे पालकमंत्री गोरे साहेब, सचिन दादा असतील, आमचे सर्व आमदार, हे सर्व आदरणीय आमचे देवेंद्रदादा कोठे यांचं काम जवळून बघितलेले आहेत आणि निश्चित एक धडाडीचे आमदार म्हणून या ठिकाणी सोलापूरकरांसाठी चांगलं ते काम करत आहेत.
दादा, मला सांगा, महेश कोठे यांची आठवण येते का तुम्हाला?
100% महेश अण्णांची आठवण येते.
काय काय आठवणी आल्या असत्या? म्हणजे आता जर अण्णा राहिले असते तर तुम्हाला काय काय असं सूचना असतात?
भरपूर आठवणी येते. भरपूर आठवणी. काय अण्णा या ठिकाणी आशीर्वाद देऊन सोलापूरकरांसाठी काय अजून तू जास्तीत जास्त काम करायला पाहिजे होतं हे मार्गदर्शन केले असते 100%.
धन्यवाद दादा. दादाला गडबड आहे, ते महापौर झालेत. आता आपण जर बघतोय की तिथं महापालिकेत अनेक जण ज्या त्याच्या पक्षाकडनं महापौर निवडीसाठी फॉर्म भरलेला आहे, तर भाजपाची संख्याबळ जास्त आहे, 87 आहे. तर आपल्याला सोलापूरकरला महापौर हेच आहेत आणि आपल्या सोलापूरकरांना खरंच तेलुगू भाषिकाला पालकमंत्र्यांनी असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांनी असेल, खरोखर न्याय दिलेला आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.